पत्रकार परिषद घेतली होती, नेमके काय विषय काय?
माननीय मुख्यमंत्री यांचा शंभर दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे, या कृती कार्यक्रमामध्ये अ, कार्यालयीन सुधारणा, जिवंत सातबारा, शेतरस्त्याची मोहीम यासोबतच तहसील कार्यालय मार्फत एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही राबवत आहोत. या उपक्रमामध्ये तालुक्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना, पात्र शिधापत्रिका शिधापत्रिका धारकांना आम्ही ई शिधापत्रिका याचं घरपोच वितरण करणार आहोत. यामध्ये दोन टप्प्यामध्ये आम्ही हे वितरण करणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये जे अंत्योदयचे लाभार्थी आहेत ते अंत्योदयचे बाराशे एकोणनव्वद लाभार्थ्यांना आम्ही पंधरा तारखेपर्यंत या ई शिधापत्रिका वितरित करणार आहोत आणि पंधरा तारखेच्या नंतर गावनिहाय आणि राष्ट्रभाव दुकाननिहाय इतर योजनेचे म्हणजे अन्न सुरक्षा योजनेचे, ए पी एल शेतकरी योजनेचे, एन पी एच व शुभ्र शिधापत्रिकाधारक यांना आपण ई शिधापत्रिका वितरित करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना विविध कामासाठी, विविध योजनेसाठी या शिधापत्रिका लागत असतात. त्यांना ऐनवेळी, प्रवेशाच्या वेळी किंवा इतर कामकाजाच्या वेळी शिधापत्रिकेशिवाय कोणतंही काम अडू नये यासाठी या महिनाभरामध्ये या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत ई शिधापत्रिकेचे वितरण सर्व पात्र शिधापत्रिका धारकांना करण्यात येणार आहे. धन्यवाद.
तर पानंद रस्त्याचा एक विषय सांगला होता.
पानंद रस्ते, शिवरस्ते, जे गा गाव नकाशावर असलेले शिवरस्ते आणि पानंद रस्ते आहेत आणि जे आज रोजी अतिक्रमित आहेत, असे अतिक्रमित रस्ते आपण सोळा अतिक्रमित रस्ते हे मोकळे करून देण्यात आलेले आहे. यापुढेही ही मोहीम अशीच चालू ठेवणार आहोत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या शिवरस्त्याचा लाभ होईल असे शिवरस्ते अतिक्रमित असलेले मोकळे करणार आहोत.